अधिवेशन घेतलं आणि त्यामध्ये मराठा समाजाला दहा टक्के आरक्षण मंजूर केलेलं आहे विधानसभेनं मंजूर केलं विधान परिषदेने मंजूर केलं त्यामुळे आता दहा टक्के आरक्षणाचा फायदा मराठी मराठा समाजातील सर्व दामधोरण होतो आहे आपला ड्रीम प्रोजेक्ट एक मांजरपाडा पूर्ण झाला दुसरा टीम प्रोजेक्ट आता पूर्णत्वाच्या मार्गावर आहे शिवसृष्टी ढवलेकरांना आणि सर्व मा शिवप्रेमींना अपेक्षा आहे की हा प्रोजेक्ट आता किंवा त्याचं लोकार्पण होईल तारीखही जाहीर झाल्या काही या सगळ्या बघायचं असं काही म्हणा त्याप्रमाणे खरं मला आनंद आहे की माझं पडा पाणी आपल्याला डोंगर गावापर्यंत न्यायचं आहे ते आपण नेलेलं आहे अजूनही पाणी चालू आहे आणि वेगवेगळ्या ठिकाणी गेट झोबलू वेगवेगळ्या गावांमध्ये त्यांचे बंधारे भरायचं काम सुरू आहे त्याचबरोबर चांदवडमध्ये सुद्धा बरेच लोक गेट उघडत आहेत आणि उचलत आहेत त्याच्यामुळे कमी जास्त प्रवाह होत परंतु शेवटी सगळ्यांनाच पाणी मिळेल आणि आणखी पाणी उचलतो व्हावा व्हायला पाहिजे त्यासाठी आता माझे परत प्रयत्न सुरू होणार आहे आणि इथे पाणी कसं वाढावं कारण नेहमीच होणार आहे की चादवड सुद्धा शेतकरी आहेत आपल्या इथे सुद्धा आल्यानंतर प्रत्येक गावाला वाटायचं मला अगोदर मला अगोदर तिकडे का नाही सोडत तिकडे का सोडलं सगळ्यांनी शांततेनं आणि नियमानं घेतलं तर सगळ्यांना पाणी मिळणार आणि अधिकचं पाणी आपल्याला त्या मांजर पाडण्यासाठी कसं टाकता येईल याच्यासाठी प्रयत्न करतो आहे तर शिवसृष्टी आणि शिवसृष्टी जी आहे महाराजांचा पुतळा तयार झालेला आहे व्यवस्थित आणि तो बंद पण आहे की तिथे शिवसृष्टीचं जे काम जे आहे अतिशय जो म्हणतो जवळजवळ सव्वाशे लोक काम करतात अर्ध्यापेक्षा जास्त हे राजस्थानची कारागीर तिथे काम करत आहेत आणि मोठ्या प्रमाणावर राजस्थानवरूनच सामुग्री तयार करून आणण्यात आलेली आहे वेगवेगळे कलाकुसार करणारे कार्विंग केलेले अशा प्रकारचे त्या दगडी काम वगैरे जे आहे स्टोमवर ती एक मार्कलपणा आहे की ट्रक्सच्या ट्रक्स उतरत आहे आणि काम सुरू आहे तर आमचा प्रयत्न आहे की शक्य तितक्या लवकर छत्रपतींच्या पुतळ्याची प्रतिष्ठापना करावी त्याच्या दोन चार दिवस शिवल्या शहराने आपल्या मतदारसंघामध्ये सुद्धा तो महाराजांची प्रतिमा मानत असताना त्याचं स्वागत केलं जाईल आणि शिवल्यामध्ये मग विशिष्ट शिष्य मोठी मिरवणूकसुद्धा काढण्यात येईल बसवण्यासाठी दोन चार पाच दिवसात आणि मग त्या त्याच्यासमोर असलेलं जे हायस्कूल आहे शिवसृष्टीच्या समोर बाळाचे पिरियनचं हायस्कूल आहे मी त्यांची शिकवण करू शकतो तिथे जे आहे उद्घाटनाचे जाहीर सभा वळवलेलं आहे काय प्रत्येकजण जे आहे तेव्हा आचारसंहिता लवकर लागेल या कल्पनेशी वेगवेगळ्या कामामध्ये वेगवेगळ्या कार्यक्रमामध्ये बिझी आहे त्यातून त्यांनी चला यायचं करून केलेलं आहे जे जे आहे त्यांच्या असे उद्घाटन होईल आता अशा इथं पहिल्या का दुसऱ्या आठवड्यामध्ये ऑक्टोबरच्या काही ऑक्टोबर सर शेवटचा प्रश्न यांना टीका करायची ते टीका करणार संपूर्ण महाराष्ट्रामध्ये आनंदाच्या शिदेत शिधाचं वाटप अतिशय चांगल्या प्रकारे सुरू आहे कुठेही तक्रार आलेली नाही होतो कुठे दुसऱ्या दिवशी कुठे संध्याकाळी संध्याकाळच कुठे सकाळी खरं कोण आहे चोपन्न हजार दुकानं आहेत या चोपन्न हजार दुकानामध्ये या सगळ्या जिन्नस पोहोचत आहेत ते काम सोपं नाही आहे त्यामुळे थोडंसं माझे बोल होत राहील परंतु सगळ्यांना या जिन्नस निश्चितपणे मिळणार आहे त्याच्यामध्ये साड्या पण असतील कार्यक्रम हा म्हणजे माझ्या मतात माझ्या डिपार्टमेंटचा नाही आहे तो वस्त्रोद्योग खात्याने सांगितलं नाही साड्या वाटा आणि त्याप्रमाणे आम्ही त्या ठीक आहे आमची मशीनरी त्याच्यावर आम्ही देऊ या आपण माहिती अजितदादा बारामती अजितदादा बारामतीतून निश्चितपणे उभे राहतील अजितदादा आमच्या